सहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ANJANGAON SURJI शहरातील बुधवारा येथील मस्जिदजवळ एक इसम गोमांस विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारावर ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Pralhad Pawar यांच्या नेतृत्वात police head constable Ranjit Rathod, Deepali Telgote, Pravin Tayde यांनी आरोपी मोबीन मोहम्मद अब्दुल नवाब वय चौतीस वर्ष, राहणार बुधवारा याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चाळीस किलो गोवंश मांस व इतर साहित्य अंदाजे किंमत आठ हजार दोनशे पन्नासचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपीवर कलम पाच ब, पाच क, नव्याण्णव अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तर तालुक्यातील पांढरी येथे मिळालेल्या माहितीनुसार जामा मस्जिद जवळ एक इसम गोमांस विक्री करीत असल्याची माहिती मिळाल्यावर ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनात पी एस I Imran Inamdar यांच्या नेतृत्वात सहाय्यक police head constable Vijay Shevatkar, Gopal Solanke, Vijay Nimkarde, Harsha Yadav यांनी आरोपी शेख आयुब कुरेशी, शेख मोहम्मद कुरेशी वय एकसष्ट वर्ष, राहणार काकडा याला ताब्यात घेऊन जनावरांचे एकशे दहा किलो मांस व इतर साहित्य असे एकूण तेवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपीवर कलम पाच ब, पाच क, नव्याण्णव अ नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURJI.